नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सोलापूर शहरातील एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी हार्ट अटॅक आल्याने त्याची प्राणज्योत मावळली. हर्षवर्धन महेश इंगळे, वय 23 वर्ष, राहणार राघवेंद्र नगर, मुरारजी पेठ, सोलापूर असं मयत विद्यार्थ्याचं नाव आहे. गुरुवारी सकाळी राहत्या घरात हर्षवर्धनला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. घरातील नातेवाईकांनी ताबडतोब त्याला खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी हर्षवर्धनला मृत घोषित केले. हर्षवर्धन इंगळे हा डी फार्मसीच्या दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी होता. हर्षवर्धनच्या मृत्यूने सोलापुरात हळहळ. हर्षवर्धन हा मनमिळाऊ स्वभावाचा होता. त्याच्या अकाली निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. हर्षवर्धनच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. हर्षवर्धन इंगळे याचे वडील मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात लिपिक म्हणून कार्यरत आहेत. हर्षवर्धनला हृदयविकाराचा झटका आला त्यावेळी त्याचे वडील महेश इंगळे हे ड्युटीवर होते. हर्षवर्धनला दवाखान्यात ॲडमिट केलं आहे असे सांगून महेश इंगळे यांना घरी बोलावण्यात आलं. हर्षवर्धनच्या अकाली जाण्याने इंगळे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.